पुणे अपघात प्रकरणाला नवी कलाटणी मिळाली आहे. पुण्यातील कल्याणीनगर भागात अलीकडे भीषण अपघात झाला. पोर्शे कारने बाईकला धडक दिली, ज्यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. हा अल्पवयीन तरुण पुण्यातील मोठे बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल यांचा मुलगा आहे. दरम्यान त्याच्यावर कारवाई करताना पोलिसांनी दिरंगाई केल्याचा आरोप होत आहे. सध्या हे अपघाताचे प्रकरण गाजत आहे. दरम्यान या प्रकरणातील अल्पवयीन आरोपी वेदांत अगरवाल याच्या रक्ताचा अहवाल कळीचा मुद्दा ठरला. वेदांतने मद्यप्राशन केले होते, त्यामुळे पोलिसांनी त्याच्या रक्ताची लवकरात लवकर तपासणी का केली नाही, असा प्रश्न विचारला जात आहे. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर एक पोस्ट प्रचंड व्हायरल होत आहे. डॉक्टर मीरा या ट्विटर अकाउंटवरून ही पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या ट्विटमध्ये ब्लड रिपोर्टविषयी काही सवाल उपस्थित करण्यात आले आहेत. पबवाल्यांवर कारवाई करणे महत्त्वाचे नाही, त्याऐवजी वेदांतची तपासणी करणाऱ्या डॉक्टरची चौकशी करा. तसेच ब्लड रिपोर्टचा लिफाफा ज्या पोलीस अधिकाऱ्याच्या हातात देण्यात आला त्याचीही चौकशी करा. यामधून ब्लड रिपोर्टचे सत्य समोर येईल, असे या पोस्टमध्ये म्हटले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.